सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते उद्योगवर्धिनीच्या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले.
उद्योगवर्धिनी संस्थेचा परिवार उत्सव कार्यक्रम हुतात्मा स्मृती मंदिरात उद्योगवर्धिनी संस्थेला एकवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भागवत यांनी चांगल्या बीजातून चांगले फळ निर्माण होते, त्यामुळे चांगल्या कामाने चांगले कर्म निर्माण होते. मोठं काम केलेल्या सामान्य हातांनी जगाला असामान्य वाटणारं काम केलं आहे. हे काम मनाला भावणारं आहे. राज्य देश स्तरावर उद्योगवर्धिनीचे काम व्हावे असे उद्योगवर्धिनीचे काम आहे, असे गौरवोद्गार भागवत यांनी काढले. याप्रसंगी व्यासपीठावर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, बालाजी अमाइन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी राम रेड्डी, सेवा भारतीचे सोलापूर शहर अध्यक्ष राजेश पवार, उद्योगवर्धिनी संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा चंद्रिका चौहान, सचिवा मेधा राजोपाध्याय आदी उपस्थित होते. प्रारंभी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून आणि रोपाला पाणी घालून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी उद्योगवर्धिनीच्या कार्यावर आधारित उद्योगवर्धिनी की सेवाव्रती या नयनबेन जोशी यांनी लिहिलेल्या आणि ज्येष्ठ पत्रकार अरुण करमकर यांनी संपादित केलेल्या पुस्तकाचे प्रकाशन सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या हस्ते झाले. तसेच अखंड यात्रा या माहितीपटाचेही उद्घाटन सरसंचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या उपस्थितीत झाले. याप्रसंगी डॉक्टर भागवत यांना उद्योगवर्धिनीच्या महिलांनी बनवलेल्या दोहड विलायची हार, वॉल हँगिंग, श्री शुभराय महाराजांवरील पुस्तक, पूजा भूमकर यांनी भरतकामाच्या माध्यमातून साकारलेली सरसंचालक डॉक्टर मोहन भागवत यांची प्रतिमा देऊन सन्मानित करण्यात आले. डॉक्टर भागवत म्हणाले, राष्ट्राला मोठे करण्यासाठी सर्व समाजाने स्वार्थ भेद विसरून एकत्र काम करण्याची आवश्यकता आहे. सेवा करणारा नेहमी दुःखी व्यक्तीला दुःखातून बाहेर काढून त्याला दुसऱ्याला मदत करण्यासाठी प्रवृत्त करतो. उद्योगवर्धिनीचे दुःख निवारणाचे कामही असेच अहंकार विरहित, सहज कर्तव्य भावनेचे आणि आपलेपणाचे आहे. समाजाच्या प्रगतीत महिलांचा वाटा सर्वात मोठा असतो. महिला घटक उन्नत होणे ही राष्ट्राच्या उत्कर्षासाठी आवश्यक बाब आहे, तर संपूर्ण समाजाचा उद्धार करते. उद्योगवर्धिनी हे त्याचे उत्तम उदाहरण आहे, असे सरसंचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांनी सांगितले.
तर चंद्र म्हणाला की तुमच्यानंतर माझाच नंबर आहे, परंतु तुम्ही नसला तर मलाही प्रकाश नाही आहे, तुम्ही नसला तर अमावास्या असते. असं प्रत्येकाने सूर्याची सूर्याची बरोबरी कोण करणार? पण मग छोटीशी पणती ती आली, ती म्हणाली की तुमचं काम मी करू शकते की नाही हे मला माहीत नाही, पण जोपर्यंत वात आणि तेल आहे तोपर्यंत मी जळत राहीन हे नक्की.
स्वयं जलंतन द्वदतो प्रकाशो सर्वतो दिशी, स्वतः जळून चारही दिशांना प्रकाश पसरवतो, असा त्या दीपाला सत्पुरुष म्हटला आहे. तर चांगला माणूस म्हणजे असा असतो. आणि समाजात असा असतो म्हणजे तो चांगल्या माणसांचा समाज असतो आणि चांगल्या माणसांचा समाज हा नेहमी सुरक्षित असतो, वैभवसंपन्न असतो आणि प्रतिष्ठित होतो. आणि म्हणून संघकार्य संघा संघाला समाज संघटित करायचा आहे, देशाचं परमवैभव संपन्न दे वत्व पाहायचं आहे, त्या समाजाने आणलेलं हे पाहायचं आहे.